नमस्कार, shree swami samarth. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे संकष्ट चतुर्थी. तर गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक उपाय आणि सेवा या उद्या करणार आहोत. तसेच काही उपाय आपल्याला उद्या करायचे आहेत. तर गणपती बाप्पांचा कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी असा हे उपाय आहेत. तर घरामध्ये सुख शांती नांदेल, गणपती बाप्पांचा भरभरून आशीर्वादही मिळवण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करायचे आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर संकष्ट चतुर्थी हे व्रत सर्वच जण करतात. तर गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके आहेत आणि ते सुख करतायत, दुःख हरतायत, ते आपले सर्व दुःख कमी करतात. तसेच गणपती बाप्पा हे लवकर पावणारे बाप्पा आहेत, त्यामुळे त्यांची उपासना ही अवश्य करावी. तर बघा, आर्थिक संकटापासून जर तुम्हाला मुक्ती हवी असेल, तुमच्या हातामध्ये जर पैसा टिकत नसेल किंवा महिना संपण्याआधीच तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो, पैसा येतो पण तो टिकत नाही, तर असं तुमच्या आयुष्यामध्ये जर होत असेल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्यामध्ये गूळ आणि तुपाचा समावेश करून असा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. तर यामुळे तुम्हाला धनलाभ होईल व आर्थिक संकटांपासून मुक्तता होईल. कोणत्याही प्रकारचे आर्थिक संकट असू द्या, कर्ज असू द्या, तर हे सर्व दूर होण्यासाठी संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांना गूळ व शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर बघा, नोकरी लागत नाही किंवा प्रमोशन होत नाही, तर यासाठी उद्या गणपती बाप्पांना 5 हळकुंड अर्पण करायचे आहे आणि एक दिवस रोज 10 दिवस रोज उद्यापासून हा उपाय आपल्याला करायचा आहे. म्हणजे उद्यापासून रोज 5 हळकुंड 10 दिवस गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तर गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊनही तुम्ही अर्पण करू शकता किंवा घरच्या गणपतीच्या मूर्तीलाही तुम्ही हे हळकुंड अर्पण करू शकता. तर हा उपाय केल्याने तुम्हाला चांगल्या प्रकारची नोकरी मिळते व जी नोकरी आहे तर त्यामध्ये प्रमोशन मिळू शकतं. त्यानंतर खूप प्रयत्न करूनही तुम्हाला बिझनेसमध्ये यश मिळत नाही, तर उद्या गणपती बाप्पांना गुळाचे लाडू अर्पण करायचे आहे. तर बघा, गूळ व शेंगदाण्याचे लाडूही तुम्ही अर्पण करू शकता. तर असं केल्याने तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळेल. त्यानंतर मानसिक तणाव दूर करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा मानसिक तणाव जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या मानसिक तणावाचा जर तुम्हाला सामना करावा लागत असेल तर संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांना सुपारी अर्पण करा आणि गाईला हिरवा चारा खाऊ घाला. तर याने घरामध्ये नेहमी सुख शांती राहते आणि घरामध्ये सकारात्मकतेचा प्रवाह नेहमी राहतो. तसेच घरामध्ये भांडणे कटकटी होत असतील आणि त्यामुळे घरातील सर्वांचीच प्रगती होत नाही तर तेही कमी होण्यास मदत होईल. म्हणजेच घरातील कटकटी कमी होतील आणि घरातील सर्वांचीच प्रगती होण्यासही मदत होईल. त्यानंतर तुमचा साथीदार सतत काहीतरी काळजीत असेल, त्याचा प्रभाव तुमच्या नात्यावर पडत असेल तर यासाठी तुम्ही उद्या गणपती बाप्पांना रक्षासूत्र जो आपण हाताला बांधतो तर तो गणपती बाप्पांजवळ ठेवायचा आहे आणि 11 वेळेस ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे व त्यानंतर त्या धाग्याला 7 गाठी मारून स्वतःजवळ तो धागा ठेवायचा आहे. तर यामुळे तुमच्या साथीदाराची जी काही काळजी आहे तर ती कमी होते. त्यानंतर व्यवसायात काही समस्यापासून तुम्हाला मुक्ती हवी असेल तर संकष्ट चतुर्थीला गणपती मंदिरामध्ये जाऊन हिरवे मूग अख्खे तर हे दान करायचे आहे आणि गणपती स्तोत्राचं पाठही करायचं आहे. तर हा उपाय केल्याने तुमच्या व्यवसायात ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्या कुटुंबामध्ये आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी गणपती बाप्पांना तुम्हाला मोदकाचा नैवेद्यही उद्या अर्पण करायचा आहे. तसेच गणपती बाप्पांच्या आवडत्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्यामुळे गणपती बाप्पा हे भरभरून आशीर्वाद देतील आणि सर्व संकटांपासून मुक्तताही तुमची होईल. तसेच मुलांच्या अभ्यासात कोणतीही अडचण येत असेल तर मुलांकडून गणपती अथर्व शीर्षाचे पठण करून घ्या आणि गणपती अथर्व शीर्ष हे मुलांच्या अभ्यासासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामुळेच एकदा तरी संकष्ट चतुर्थीला त्यांच्याकडून गणपती अथर्व शीर्षाचे हे पठण करून घेऊ शकता. तर गणपती बाप्पा हे शीघ्र फळ देणारे देवता आहे, त्यामुळे तुम्ही या सेवा आणि उपाय अवश्य करा. खूप प्रभावी अशा या सेवा आहेत. मनापासून हे उपाय नक्कीच करा तर नक्कीच त्याचे फळ तुम्हाला मिळेल. तर अवश्य तुम्ही उद्या संकष्ट चतुर्थीला हे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. shree swami samarth.